सावंतवाडी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये भाजपचे युवा नेते विशाल परब यांनी सगळ्या प्रभागांचा आढावा घेतला. आज सकाळपासून ते मतदार ज्या ज्या ठिकाणी होत आहे त्या कक्षांनाही भेटी देत आहेत, तिथल्या आपल्या उमेदवारांच्या भेटी घेत आहेत. काय सांगाल तुम्ही, सगळ्या तुमच्या उमेदवारांकडे जाऊन त्यांना शुभेच्छा दिल्यात, तिथला आढावा घेतलाय, काय विश्वास व्यक्त करता?
मी नमस्कार, सर्व मतदारांना धन्यवाद देतोय. भारतीय जनता पार्टीला खरोखरच मनापासून मतदान केल्याबद्दल धन्यवाद. सावंतवाडीच्या सर्व जनतेला धन्यवाद. या ठिकाणी सन्माननीय देवाभाऊ आमचे मुख्यमंत्री, प्रदेश अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब आणि पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण भाजपमय उद्याचं वातावरण दिसेल. याचं कारण असं आहे की देशामध्ये परिवर्तन झालं, राज्या राज्यामध्ये परिवर्तन झालंय आणि 25 वर्षानंतर सावंतवाडीमध्ये सुद्धा पुन्हा भारतीय जनता पार्टी दिसेल.
निश्चितपणे आताच काही वेळापूर्वी शिवसेनेच्या काही लोकांकडनं व्हिडिओ दाखवत भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांवर आरोप केलेत की पैसे वाटले जात आहेत, त्याकडे तुम्ही कसं बघता?
मी याच्याकडे काही पाहत नाही आहे. विकास डेव्हलपमेंटवर ही लोक काही बोलत नाही आहेत. फक्त डेव्हलपमेंट न बोलता नको त्या विषयावरती बोलणं चालू आहे. आपण उद्यापासून दिवस आपले डेव्हलपमेंटचे आहेत, उद्यापासून ही लोक गायब असतील सगळी.
त्यांचे आरोप खोटे म्हणायचे आहेत तुम्हाला?
100%. त्यामुळे लोकशाहीमध्ये असं होत नाही किंवा हे चुकीचं आहे.
निश्चितच साहेब, तुम्ही उमेदवार आहात, कसा प्रतिसाद मिळतोय सकाळपासून मतदारांचा इथे आणि मतदान केंद्रावर कशी परिस्थिती आहे?
कसं आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी या तिघांचा करिश्मा आपण विकास कामातून बघितला. त्या करिश्म्याचा इथे आपल्याला उद्या रिझल्ट 100% मिळेल.
सगळ्यात शेवटची जी मतपेटी आहे ती तुमच्या प्रभागाची उघडली जाणार आहे, काय निकाल असेल उद्याचा?
मी आजच सांगतो, या सावंतवाडीचा नगराध्यक्ष जो निवडून येईल तो नगराध्यक्ष प्रभाग क्रमांक 9 संपल्यानंतर प्रभाग क्रमांक 10 मध्ये जे लीड असेल त्या लीडवरच नगराध्यक्षाची सीट येईल, हे मी छाती ठोकपणे या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो.
निश्चितच आपण पाहतोय विजयाचा विश्वास जो आहे तो भाजपच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांकडनं आणि उमेदवारांकडनं देखील व्यक्त केलेला पाहायला मिळतो. तर जे पैशांचे आरोप होत आहेत ते कुठेतरी खोडून काढण्याचं काम त्यांच्याकडनं केलं जातं. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल सह विनायक गावस, Kokansad live, Sawantwadi.